सर, jamner शहरामध्ये आपण बेरोजगार तरुणांसाठी एक नवीन संधी उपलब्ध करून देत आहात. एकाच छताखाली सर्व प्रकारच्या सुविधा आपण देणार आहात. नेमकं कोणत्या सुविधा आपल्याकडे आहेत आणि कशा पद्धतीने आपण बेरोजगार दूर दूर करणार आहात?
सर, मा सर्वप्रथम मी माझं नाव सांगतो. माझं नाव संतोष कैलास भिसे. मी या jamner शहरात एस आर ए मल्टी सर्व्हिसेस एक नवीन संकल्पना घेऊन आलेलो आहे. त्या संकल्पनेच्या माध्यमातून जे jamner शहरात मध्ये बेरोजगार आहेत त्या लोकांसाठी आपण ऑपॉर्च्युनिटी म्हणून आपण खूप मोठी संकल्पना इथं एका छताखाली आपण निर्माण करतोय. त्यात आपल्याकडे फॅसिलिटी आहेत सर, जे स्किलमध्ये येतात, जे स्किलमध्ये म्हणजे कंस्ट्रक्शन मॅनेजर, सुपरवायझर जे असतात हे आपण स्किलमध्ये घेणार. नॉन स्किलमध्ये हाऊसकीपिंग स्टाफ येईल समजा, हाऊसकीपिंग, वॉर्ड बॉय, जे नॉन स्किल जे शिकलेले नाहीत आपण त्यांना बेरोजगार आपल्या रोजगारी देणार आहे. परत दुसरी गोष्ट, कम्प्युटर ऑपरेटर आहेत समजा, त्यांना आपण डेटा एंट्री ऑपरेटरचं देऊ, अकाउंटिंगचं देऊ, सी एचा ऑफिसमध्ये आपण वर्क देऊ. तिसरी गोष्ट, आपण कसं आहे, आपण एच आर लॉजिस्टिक, एच आरच्या डिपार्टमेंटमध्ये आपण ऍडमिनिस्ट्रेशन म्हणून आपण एक मोठा जॉब देऊ शकतो. आपल्याकडे मोठे मोठे हॉस्पिटल्स आहेत. एक भडगावचं एक हॉस्पिटल आहे सर आपल्याकडे, तिथं आपण मॅन पॉवर प्रोव्हाइड करतोय सध्या. तिथं आपण R M O, nursing staff, B S A, housekeeping staff हे सर्व गोष्टी आपण तिथे प्रोव्हाइड करतोय. आता jamner शहरामध्ये एक नवीन एक हॉस्पिटल आपल्याकडे आलेलं आहे. त्यामध्ये आपण एक lab technician, X-ray technician, receptionist, housekeeping आणि सिक्युरिटी हे आपण जॉब प्रोव्हाइड करणार आहोत. जे बेरोजगार तरुण आहेत त्यांनी आप-, आपल्याशी संपर्क साधावा आणि रिझ्यूम द्यावा. आम्ही त्यांना कुठे त्यांना इंटरनली जा-, jamnerमध्ये जर जॉब असला पाहिजे असेल तर आपण तोही प्रोव्हाइड करू. बाहेर ज-, जळगाव, औरंगाबाद, पुणे, नाशिक तिथे पाहिजे असेल मल्टी स्पेशलिस्ट मोठ्या मोठ्या कंपन्याच आहेत, आपण तिथे आपण त्यांना जॉब प्रोव्हाइड करू शकतो. तर कसं आहे, आपण जे बेरोजगार तरुण आहेत आपण त्यांना एक सुवर्ण संधी दिली पाहिजे. म्हणजे ते ब-, त्यांना जो मार्ग आहे तो भटकलेला मार्ग, आपण त्या मार्गावरून त्यांना आपण सरळ एक मार्गावर आणायचा प्रयत्न करतोय. जसे की त्यांना घरी आई वडील असतात की ते काम नसल्यामुळे ते बेरोजगार फिरतात, ते उपासमारीची वेळ येते, मग ते आत्महत्या करणं प्रवृत्त होतात. त्यामुळे आपण त्यांना छोटं मोठं काय असेल ना असं आपण एक जॉब प्रोव्हाइड करणार आहेत. कुरिअर सेवाही आपण चालू करतोय. कुरिअर सेवामध्ये आपल्याकडे, अ, स्टाफ लागणार आहे, आपण ते पण करणार आहे. बरं, एवढ्या फॅसिलिटी आहेत सर. माझं तरुण आव्हान आहे की तुम्हाला जर जॉबची आवश्यकता असेल तर आमच्या एका ऑफिसला तुम्ही भेट द्यावी. आमचं ऑफिस आहे तहसील समोर राम झेरॉक्सच्या बाजूला, हे सारे मल्टी सर्व्हिसेस म्हणून आपल्या, अ, संस्थेचं नाव आहे. तुम्ही एकदा तिथे भेट देऊ शकता.